भारत सरकारच्या केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयाच्या अखत्यारीत येत असलेल्या व देशातील वाहन उद्योगाची प्रमाणन, संशोधन व विकास संस्था असलेल्या Automotive Research Association of India अर्थात ARAIच्या वतीनं टाकवे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या अॅडास शो 2026मध्ये देशाच्या वाहन उद्योग क्षेत्रातील ऐतिहासिक टप्पा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अॅडास टेस्ट सिटीच्या सज्जतेचे वाहन उद्योगाचे प्रतिनिधी व पत्रकार यांच्यासमोर सादरीकरण करण्यात आलंय. पुण्यातील तळेगावजवळील टाकवे येथे 20 एकरांवर पसरलेले हे केंद्र म्हणजे अडास टेस्ट सिटी वाहनांच्या प्रमाणीकरणासाठी भारतीय रस्ते आणि रहदारीच्या दृष्टीने उभारण्यात आलेले पहिलेच आभासी शहर असून येथे ॲडव्हान्स ड्रायव्हर्स असिस्टन्स सिस्टीमसाठी आवश्यक असणारे सुरक्षित, नियंत्रित व पुनरावृत्ती करण्याजोगे वातावरण निर्माण करण्यात आले आहे. या ठिकाणी सक्षमपणे अडॉस संबंधित व्यापक चाचण्या आणि प्रमाणीकरण करणे ARAIला शक्य होणार आहे. टाकवे येथील ही अडॉस सिटी ही देशातील पहिली समर्पित अडॉस व्हॅलिडेशन परिसंस्था अर्थात इकोसिस्टीम म्हणून समोर येत असून यामध्ये सुरक्षा व तंत्रज्ञानाच्या तयारीमध्ये केलेली कामगिरी महत्त्वपूर्ण ठरत आहे. याबरोबरच देशातील वाहन उत्पादकांना वास्तविक जगातील भारतीय ड्रायव्हिंग परिस्थितीमध्ये ॲडॉसच्या कामगिरीचे मूल्यांकन करण्यास देखील हे आभासी शहर सक्षम बनवते आणि सिम्युलेशन, क्लोज ट्रॅक टेस्टिंग, सार्वजनिक रस्ते यांच्यातील महत्त्वपूर्ण दुवे भरून काढण्यास देखील मदत करते हे विशेष. ARAI taste city येथे संपन्न झालेल्या या अडास शोचे आयोजन आयरा या संस्थेच्या मदतीने करण्यात आले होते. सदर शोमध्ये वरिष्ठ सरकारी अधिकारी, वाहन उद्योजक, जागतिक ऑटोमोटिव्ह क्षेत्रातील मूळ उपकरणांचे उत्पादक, टियर 1 पुरवठादार याबरोबरच तंत्रज्ञान क्षेत्रातील संशोधक उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान ARAIने ॲडॉसची थेट प्रात्यक्षिके आयोजित केली होती, ज्यामध्ये वाहन उद्योग विषयक अत्याधुनिक उपकरणे, चाचणी प्रोटोकॉल आणि प्रमाणन क्षमता यांचा समावेश होता. ARAIचे संचालक डॉक्टर रेजी मथाई, मोबिलायचे भारत आणि चीन विभागाचे उपाध्यक्ष एली लुस्किन, HER टेक्नॉलॉजीजचे वरिष्ठ संचालक अभिजित सेनगुप्ता आणि आयरा संस्थेचे फरीद अहमद यासारख्या मान्यवरांनी ADAS testing ट्रॅकवरील लाईव्ह डेमोनंतर पत्रकारांशी संवाद साधला.
Yeah, I am Reji Mathai, Director ARAI. तो जो एडास का टेस्ट फैसिलिटी, जो रोड का हमने टेस्ट किया, मतलब सेटअप किया है, जिनको अभी हमारे ऑनरेबल मिनिस्टर ने सीएट में इनॉग्रेट किया था, उसमें जो रोड सिनेरियोस है, मल्टीपल रोड सिनेरियोस जो एक्चुअली कंट्री में हमें देखने मिलता है, लाइक 4 लेन टू 2 लेन हो जाना या क्रॉसिंग्स हमारे जो हैं परपेंडिकुलर नहीं होना या पार्किंग के लिए ग्रेडियंट्स आना, तो ये सब चीज़ें हमने यहाँ पे बिल्ड किया है.
तो जब भी हमें रिपीटेबल सिनेरियोस कहीं स्टडी करना है कि मेरे पास एक सॉल्यूशन है या एक प्रॉब्लम है जो मैंने फील्ड में देखा, उसको बार बार मुझे रिलायबल है कि नहीं उसको रिपीट करके चेक करना है, तो this tracks में, इस रोड्स में उसको आराम से हम चेक कर सकते हैं। क्योंकि मेरे पास प्रॉब्लम्स में काफ़ी सारे रोड्स में देखता हूँ, बट how to validate कि मेरा सोल्यूशन या मैंने को जो चेंजेस किया मेरे सॉफ्टवेयर में उसको मैं फास्ट चेक कर, क्योंकि रोड में मैं जाऊँगा तो फिर से वो सिनेरियो मुझे मिल नहीं सकता है, बट यहाँ मैं उसको क्रिएट कर सकता हूँ। सो इसीलिए ये जो नेटवर्क करीब 15-16 एकड़ में हमने जो अभी बनाया हुआ है, this is going to be, मतलब ये काफ़ी हेल्पफुल रहेगा फास्टर अडॉप्शन के लिए और फास्टर सॉल्यूशंस को लाने के लिए।
नमस्कार, मी उज्ज्वला कारले. मी सिनियर डेप्युटी डायरेक्टर आहे ARAIमध्ये आणि मी हे अडास ओव्हरऑल लीड करते, ज्याच्यामध्ये आम्ही अडास सिटी बिल्ड केलेली आहे. आणि अडास भारतामध्ये कसं सक्सेसफुली लॉन्च होईल किंवा सक्सेसफुली येईल यासाठी ARAIचा खूप मोठा प्रयत्न चालू आहे. त्यातला हा एक पार्ट आहे. हा एका मोठा, it is a part of a big story or a complete story. आपण जेव्हा तिथे जाऊ फिजिकली तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की आम्ही कसं बघतो या सगळ्याकडे त्याच्याकडे. हो, ते तर खरंच खूप सोपं आहे. मी त्याला फार सोप्या भाषेत बघते की मी गाडी शिकले, फोर व्हीलर. मी गाडी शिकले ना तेव्हा माझ्या शेजारी एक माणूस बसायचा आणि तो लागेल तेव्हा ब्रेक दाबायचा, तो लागेल तेव्हा स्टिअरिंग कंट्रोल घ्यायचा आणि तुम्हाला कॉन्फिडन्स द्यायचा की तुम्ही गाडी चालवू शकता. आता काय आहे, खरं तर ह्युमन किंवा माणूस हा एकदम बेस्ट ड्रायव्हर असतो. It's very difficult की ह्युमन रिप्लिकेट करायला. पण काय होतं, एक क्षण येतो की जेव्हा आपल्याला नीट दिसत नाही, नीट कळत नाही किंवा कुठेतरी चेंज झालेला असतो, तेव्हा माझ्या शेजारी जो बसलेला माणूस असतो तो म्हणजे अडास आहे. तो अडास म्हणजे असा आहे की जो ॲडव्हान्स ड्रायव्हर असिस्ट सिस्टीम, मी गाडी चालवते, मला जे कोण मदत करते गाडी चालवताना ते म्हणजे अडास आहे. मग मला जे दिसत नाही नॉर्मल डोळ्यांना ते दिसणं त्याच्यात दिसतं. असं सगळ्या गोष्टी त्याच्यात येतात. मी हे दोन गोष्टींमध्ये हे मांडेन किंवा दोन गोष्टीमध्ये त्याला स्प्लिट करेन. भारतात गाड्या यायला सुरुवात झाली आहे का? हो, गाड्या यायला सुरुवात झाली आहे. आणि गाड्या यायला सुरुवात झाली आहे ते रेग्युलेशन म्हणून नाही, लोकांना फीचर म्हणून, लोकांना मदत होईल का, लोकांना ह्याच्यात काही वेगळं मिळेल का, ह्याच्यासाठी अनेक लोकांनी हे अडासचे वेगवेगळे फीचर त्यात घालायला सुरुवात केलेली आहे. पर्टिक्युलरली कार सेगमेंटमध्ये खूप दिसतं हे आपल्याला. काही काही ठिकाणी आपल्याला कमर्शियल व्हेकलच्या हे हाय एंडमध्ये सुद्धा लोकांनी घालायचा प्रयत्न केलेला आहे. हा पार्ट झाला लोकांनी घेतला आहे का. आणि मग आला रेग्युलेशनचा. तर रेग्युलेशनचा धोरणांमध्ये नक्कीच सेफ्टी हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या खूप फोकसमध्ये असल्यामुळे लाँग टर्म आपण बघतोय की आपण झिरो फॅटॅलिटीज फ्रॉम the ह्याला कसं जाता येईल किंवा आपल्या मंत्र्यांनी सांगितलं 50% कसं कमी करता येईल, त्यात अडासचा खूप मोठा रोल असू शकतो जर तो आपण योग्यप्रमाणे मांडला तर, कारण तो तुमचा को ड्रायव्हर आहे, तो तुमचा मदतगार आहे. तर ते करण्यासाठी भारताच्या ह्याच्यात वेगवेगळे रेग्युलेशन्स आणि वेगवेगळी धोरणं करायचा प्रयत्न चालू आहे. काही कमर्शियल व्हेकल्ससाठी ऑलरेडी धोरणं आलेली आहेत किंवा रेग्युलेशन्स आलेली आहेत आणि 2027पासून नवीन जे कमर्शियल व्हेकल नवीन मॉडेल्स जे येतील त्यांच्यामध्ये हे अडासच्या फीचर्स काही सिलेक्टेड आहेत जे की आहेत. ड्रायव्हर ड्राउझिनेस जे महत्त्वाचं आहे की ड्रायव्हरला झोप लागली तर काय किंवा लक्ष नसेल तर काय, फटीग आला तर काय, त्याच्यासाठीचं जे आहे ते AB emergency braking, की ब्रेकिंग नाही बरोबर झालं तर काय, त्यासाठी इमर्जन्सी ब्रेकिंग दिसत नाही, जवळच्या गोष्टी न दिसणे साठी मुव्हिंग ऑफ ऑब्जेक्ट्स, त्याच्यानंतर लेन कीप असिस्ट आणि ब्लाइंड स्पॉट दिसतच नाही, मागचा मोठा गाडी आहे, ट्रेलर आहे, दिसत नाही, तर ब्लाइंड स्पॉट कसं कव्हर करता येते, अशा टाईपच्यासाठी आपण ऑलरेडी रेग्युलेशन जी इम्पॅक्टफुल असू शकतील ती आणलेली आणतो आहे. खरं तुम्ही म्हणल्याप्रमाणे सिटी येते हो. सिटी म्हणजे काय की ती सिटी कधी पुण्यातली होते, कधी ती चेन्नईमधली बनते, कधी ती दिल्लीची बनते, दिल्लीतला पार्ट बनते. म्हणजे काय की इन्फ्रास्ट्रक्चर काही काही वेगळं असतं, काही काही कॉमन असतं आपल्याकडे. सडन येणारा ब्लाइंड स्पॉट असतो, क्रॉस ट्रॅफिक असतं, एस बेंड्स असतात की ज्यामुळे आपल्याला आपलं नॉर्मल व्ह्यू ऑबस्ट्रक्ट झालेला असतो. मग त्या गोष्टी करता आल्या पाहिजेत. पण तिथे तुमचे ट्रॅफिक सिनॅरिओज आहेत, ट्रॅफिक ऑब्जेक्ट्स आहेत, ते वेगवेगळ्या प्रमाणे आहेत. म्हणजे मुंबईत आलं तर देवनागरीमधला ट्रॅफिक साईनबोर्ड असेल, चेन्नईत गेला तर तुम्हाला तमिळ दिसेल, आणखीन कुठे गेला तर वेगळ्या लँग्वेजमध्ये दिसेल. तो आपल्याला ते बनवता आलं पाहिजे. शिवाय लेन्स वेगवेगळ्या बनवता आलं, सगळीकडे लेन्स असतात असं नाही, काही ठिकाणी लेन्स आहेत, काही ठिकाणी नाही आहेत, काही पांढऱ्या आहेत, काही डॉटेड आहेत, काही फेड झाल्या आहेत. हे सगळं आपल्याला बनवता येते आता आपल्याला
म्हणजे इथे अशा कृत्रिम सिच्युएशन्स तयार
तयार करता. फिल्म सिटी बघितलं तुम्ही ना, फिल्म सिटी आहे ती तुमची, ही तुमची सिटी आहे की सिटीचे रोड्स आणि हे फिक्स आहे, पण त्याच्यावर बनणारा सिनॅरिओ हा वेगवेगळा असू शकतो. आणि त्या आम्ही आणतो कसा, तो कृत्रिम बनवतो कसा, तर रस्त्यावरती डेटा घेतो, डेटावरती नॉलेज अप्लाय करतो आणि म्हणतो की हा सिनॅरिओ आहे ना, हा एव्हीसाठी महत्त्वाचा आहे, हा वेगळ्या कशासाठी महत्त्वाचा आहे, ह्यानी आपलं सेफ्टी इम्प्रूव्ह होऊ शकेल. आणि मग ते सिनॅरिओ आपण रिपीट करतो इथे आणि तिथे तुमचं सिस्टीम कॅलिब्रेशन केली, सिस्टीम ॲडजस्ट केली तर तुम्हाला कळेल की हे बरोबर झालेलं आहे की नाही. म्हणून ही एनेबलमेंट अँड एम्पॉवरमेंट आहे.